Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दक्षिण सोलापूर तालुक्याचे माजी आमदार दिलीपराव माने यांच्या वाढदिवसानिमित्त मंद्रुप माध्यमिक विद्यालय शाळेत वह्यांचे वाटप सरपंच अनिता कोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपसरपंच भगवान वनमाने, निखिल देशपांडे, रमेश नवले, अलियुद्दीन पाटील, सचिन साठे, मक्कू शेंडगे, अजिंक्य जाधव यांच्यासह आयोजक अनिल जाधव, सुनील जाधव आदी उपस्थित होते.
सोलापूरच्या किंवा शेतमजूर असतील, जेव्हा जेव्हा दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली, अवका अतिवृष्टी झाली आणि इतर लाईटच्या समस्या निर्माण झाल्या, तेव्हा तेव्हा दिलीपराव मानेसाहेब दक्षिण सोलापूर जनतेसाठी धावून आलेले आहेत. त्यांच्या आणि वेगवेगळे प- पीक विमा मिळावा, दुष् अतिवृष्टीचं अनुदान मिळावं मिळावं म्हणून त्यांनी नेहमी आंदोलन केले दक्षिण सोलापूरच्या शेतकऱ्यांच्या अत्या चिरा नदीमध्ये पाणी सोडण्यासाठी. ह्या वेळेस वेगवेगळ्या अडचणीमध्ये त्यांनी पाठीमागे शेतकऱ्यांचे उभा राहिले दक्षिण सोलापूर जनतेच्या पाठीमागं. त्याबद्दल एक कृतज्ञता म्हणून दक्षिण सोलापूर मानेसाहेबाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथं वही वाटपचा कार्यक्रम आयोजित केला मंद्रुप माध्यमिक मंद्रुप प्रशालेमध्ये.